मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता पूर्णा आजीला Arjun रिक्वेस्ट करत असतो की तू tanvee बोल, एका गोष्टीचा विचार कर, tanvee आपल्याला किती वर्षांतून भेटली आहे, त्याचबरोबर सिनियरला कसं वाटेल आणि प्रतिमा आत्याचाही विचार कर. अगं प्रतिमा आत्याला कसं वाटेल जर तू तिच्याशी बोलली नाही तर, असं म्हणून तो पूर्णा आजीला विचार करायला आता भाग पाडतो आणि म्हणतो प्लीज अगं प्रतिमा आत्यासाठी तरी tanvee बोल ना, असं म्हणून तो Priya कडे पाहतो. तर Priya आता खूपच मनातल्या मनात खुश होते. सायली आणि घरातील सर्वजण मात्र रागातच Arjun कडे पाहत असतात. आता Arjun ने खूपच रिक्वेस्ट केल्यानंतर पूर्णाजी या लगेच Priya समोर जाऊन उभ्या राहतात आणि रागातच तिच्याकडे पाहू लागतात. मग आता Priya मनातल्या मनात विचार करू लागते, ही म्हातारी ना आता अजून एक माझ्या थोबाडीत देते की काय काय माहीत. ते पूर्णाजी म्हणतात, तुला काय वाटतं मी तुला माफ करेल, पण असं कधीही घडणार नाही, कारण तुझी चुकी ही माफ करण्यालायक नाहीच आहे. आता Arjun चा हट्ट पुरवायचा म्हणून मी तुझ्याकडे आली आहे, पण असा गैरसमज करून घेऊ नको की आपलं नातं हे पूर्वीसारखं आहे. मी तुला आता फक्त एकच शेवटची संधी देतीये, असं म्हटल्याबरोबरच पूर्णाजी आता तिला एक शेवटची संधी देतात आणि तिच्याबरोबर बोलतात. मग आता Priya ला खूपच आनंद होतो. तेव्हा घरातील सर्वजण रागातच Priya कडे पाहू लागतात. तेव्हा आता रागातच पूर्णाजी Priya ला म्हणतात, यापुढे आमच्या घराचं अजिबात नुकसान होणार नाही असं काहीतरी बघ. त्यावेळी ती हो असं म्हणते. त्यानंतर आता Priya पूर्णाजींना मिठी मारणार असते, पण आता त्या रागातच तेथून जातात. मग आता Priya ला जरा वाईटच वाटतं. तेव्हा पूर्णाजींनी माफ केलं एवढंच माझ्यासाठी खूप आहे असं म्हणून Priya आता लगेच अस्मिताला मिठी मारते. Priya म्हणते, अरे जे मी नाही करू शकले ते तू करून दाखवलंस Arjun, खरंच thank you. तेव्हा आता जे 6 महिन्यानंतर होणार होतं ते आत्ताच झालं असं म्हणून अस्मिता आता तिच्याकडे पाहते. त्यावेळी आता सायली रागातच म्हणते, तुम्ही हे चांगलं नाही केलं, त्यावर पश्चातापाची वेळ येऊ नये म्हणजे झालं. तेव्हा Priya आता साळसूतपणाचा आव आणत म्हणते की सायली अगं माझ्या विरोधात असं कुणाच्या मनात काहीही भरवू नकोस ग. सायली काहीतरी बोलणार असते. मग आता कल्पना म्हणते, सायली अजिबात हिच्याबरोबर काही बोलू नकोस आणि तिला उत्तर द्यायची काही गरजसुद्धा नाही. आता प्रताप देखील tanvee ला म्हणतो, आता इथून पुढे नेहमी चांगलं वागायचं. ती हो असं म्हणते. त्यानंतर आता Priya ही लगेच कल्पनाच्या पाया पडायला जाते, पण कल्पना आता तिला आशीर्वाद न देता तेथून जाते. प्रताप देखील तिच्या पाठोपाठ जातो. मग आता Priya ही सायलीकडे जाते आणि तिला हळूच म्हणते, काहीही झालं तरी तुझ्या घराचा एंट्री पास मी मिळवलाच. मग आता रागातच सायली तिच्याकडे पाहू लागते. तेव्हा आता अश्विन चैतन्यला ती बाय असं म्हणते, ते दोघेही बाय असं म्हणतात आणि तेथून जातात. त्यावेळी अस्मिताला पुन्हा एकदा मिठी मारून Priya ही बाहेर जायला निघते. आता Priya ही बाहेर जाते आणि म्हणते, बापरे, Arjun तर ही परीक्षा अगदी डिस्टिंक्शनमध्ये पास झाला. मला वाटलंच नव्हतं घरच्यांचा विरोध करून तो एवढं मला घरात घेऊन येईल म्हणून, असं म्हणून ती भलतीच खुश होते. इकडे आता Arjun सायलीजवळ जातो आणि तिला म्हणतो की स्टेप 1 सक्सेस, आता स्टेप 2 मिशन अलिबाग. त्यावेळी सायली हो असं म्हणते. Arjun आता लगेच प्रियाकडे बाहेर जातो. मग आता तिला म्हणतो, आता खुश ना तू? तेव्हा ती म्हणते, हो खूप खुश आहे मी. अरे मला वाटलंच नव्हतं पूर्णाजींना म्हणवून मला घरामध्ये घेऊन येशील. अरे फक्त एकाच गोष्टीचं वाईट कोणत्या गोष्टीचं असं आता Arjun विचारतो. मग आता तुझी बायको सर्वांसमोर तुला काही पण बोलत होती ते मला नाही सहन झालं Arjun. अरे आपली संस्कृती काय सांगते, बायकोने नेहमी नवऱ्याच्या पाठीमागे अगदी खंबीरपणे उभं राहावं. आता सायली देखील दाराच्या आडून प्रियाचं सर्व बोलणं ऐकत असते आणि तिला राग आलेला असतो. मग आता इकडे Priya म्हणते की सर्वात अगोदर तुला विरोध करायला तीच पुढे होती, Arjun तू पाहिलंस ना? Arjun म्हणतो, हो मी पाहिलं. बरं झालं तुला समजलं की आमच्या दोघांमध्ये नक्की काय बिनसतंय ते. मला तुझ्याबरोबर खूप काही शेअर करायचंय, खूप बोलायचंय तुझ्याबरोबर, असं म्हणून Arjun एकदम शांत होऊन जातो. तेव्हा Priya आता खूपच खुश होते. त्यानंतर आता सायली इकडे चोरून लपून त्या दोघांकडे पाहत असते. तिला आता प्रियाचा खूप राग आलेला असतो. त्यावेळी आता Arjun म्हणतो, तू पाहिलं का tanvee, अगं माझी बायको ना डिटेक्टिव्ह आहे, सतत आपल्यावर लक्ष ठेवून असते आणि स्पेशली माझ्यावर तरी. तेव्हा तुला कसं माहीत रे, असं Priya विचारते. मग आता तो म्हणतो, बघ ना दाराच्या आडून आडून ती कशी पाहती आपल्या दोघांकडे. मग आता Priya त्या दाराकडे पाहते तर सायली तेथेच उभी असते. सायली आता तिने तिथे पाहिल्यानंतर दुसरीकडे पाहू लागते. मग आता Priya म्हणते, हो रे बघ ना ती कशी पाहून न पाहिल्यासारखी करते, असं म्हणून ती खूप Arjun हळूहळू बोलू लागते. मग आता Arjun म्हणतो, माझं लाईफ असंच आहे tanvee, अगं तुला काय सांगू, ही बायकोसारखी माझ्यावर लक्ष ठेवते, त्याचबरोबर आता मला उद्या अलिबागला एकट्यालाच मीटिंगला जायचं आहे आणि मी एकटाच जाणार आहे, असं म्हणून तो सारखा सारखा म्हणत असतो की मी एकटाच जाणार आहे अलिबागला. त्यावेळी Priya म्हणते, काय म्हणतोस, एकटा जाणार आहे का तू? मग आता Arjun म्हणतो, मग तू येतेस का माझ्याबरोबर? त्यावेळी Priya आता भलतीच खुश होते. Arjun म्हणतो, तेथे गेल्यानंतर आपल्याला गप्पा मारता येतील, जुन्या आठवणी काढता येतील आणि मग त्या विषयावर बोलता येईल आणि मस्त अलिबागसुद्धा फिरता येईल, तू येतेस का मग माझ्याबरोबर? त्यावेळी आता Priya अजूनच खुश होते आणि सायलीकडे पाहत हळूच त्याला म्हणते की हो मी नक्कीच येईल. Arjun आपण असं करायचं का, उद्या सकाळी ना लवकर निघू, मी आत्ताच घरी जाऊन तयारीला लागते आणि मग तिकडे गेल्यानंतर तुझी मीटिंग होईपर्यंत मी तेथे बाजूला थांबते, मीटिंग संपल्यानंतर आपण लगेच अलिबाग फिरू, मस्त आराम करू दोघे. तर इकडे सायली आता मान हलवत असते आणि प्रियाकडे खूप रागात पाहत असते.
त्यावेळी Arjun म्हणतो, बरं ठीक आहे, आपलं हे सिक्रेट कुणाला सांगायचं नाही. तेव्हा हो असं आता Arjun म्हणतो. मग आता Priya so sweet of you Arjun असं म्हणते आणि सी you soon असंही म्हणते. त्यावेळी Arjun सी you soon असं म्हणून तिला बाय करतो. त्यावेळी सायली रागातच दोघांकडे पाहते. मग आता Arjun मात्र तिच्याकडे पाहून गालातल्या गालात हसत असतो. दुसऱ्या दिवशी आता Arjun तयार होत असतो. सायलीच्या मनात शंका कुशंका येत असतात. ती म्हणते, Arjun सर तुम्हाला काय वाटतं? अहो तुम्ही अलिबागला गेले तर Priya खरंच खुनाबद्दल सगळं काही सांगेल का? आपल्याला दुसरा मार्ग नाही शोधता येणार का? Arjun म्हणतो, एवढा छान मार्ग मिळाल्यावर आपल्याला दुसरा मार्ग का शोधायचा आहे पण? आणि तुम्हाला एक सांगू का, मी जेव्हा tanveeला सांगितलं ना की मी अलिबागला एकटा चाललो आहे, ती आपल्याला हवी तशी रिॲक्ट झाली होती. तेव्हा आता सायलीला खूप राग येतो. तेव्हा ती म्हणते, मग काय तुमची मजाच आहे ना, आता तिला तुमचा सहवास आवडतोच तसा, असं म्हणून ती जरा चिडते आणि लगेच Arjunचं सामान काढून देत असते आणि म्हणते, आता लाडे लाडे तुमच्या काय जवळ येईल, काय गप्पा मारेल. आणि पुरुषांना आपल्या जाळ्यात कसं ओढायचं ना हे तिला बरोबर कळतं. तेव्हा Arjun म्हणतो, तिला जे समजायचं असेल ना ते समजू द्या, पण मलाही बऱ्याच गोष्टी कळतात, कळलं का? Arjun पुढे विचारतो, तुम्हाला काय माहीत की मी तिच्या ट्रॅपमध्ये अडकेल म्हणून? तेव्हा सायली म्हणते, मला माहीत आहे हो, तुम्ही नाही अडकणार. Arjun आता पुढे विचारतो, जर मी अडकलोच तिच्या ट्रॅपमध्ये तर तुम्हाला काय फरक पडतो? सायलीला आता काय उत्तर द्यावं हे समजत नाही, म्हणूनच ती म्हणते, मला ते खूप असह्य होईल, मला नाही सहन होणार. Arjun आता तिच्याकडे खूप प्रेमाने पाहू लागतो. मग आता सायली म्हणते, अहो जर तुम्ही Priyaच्या ट्रॅपमध्ये अडकलात तर मग मधुभाऊंच्या केसवर जर तुमचं लक्ष विचलित होईल म्हणून मी म्हणाले. Arjun म्हणतो, असं काही होणार नाही, काळजी करू नका. म्हणून तो सायलीला आता रिलॅक्स राहायला सांगतो. दुसरीकडे Priya आता कसलं तरी कार्ड हातात घेते आणि त्यावर काहीतरी लिहिते. मग आता ती फोन करून सांगते की तुम्ही लवकरात लवकर आता दरवाजाजवळ या आणि अजिबात बेल वाजवायची नाही, मी येते बाहेर. मग आता हो असं म्हणून ती फोन ठेवते. त्याचवेळी आता पटकन ती बाहेर येते. बाहेर आल्यानंतर तेथे एक कुरिअरवाला आलेला असतो. ती आता त्याच्याकडे ते कार्ड देते. मग आता तो म्हणतो, असं कसं होऊ शकतं, पिकअप आणि डिलेवरी एकाच ठिकाणाहून कशी होऊ शकते? Priya म्हणते, तुम्हाला जेवढं सांगितलं आहे ना तेवढंच करायचं, अजिबात पुढचं काही बोलायचं नाही आणि एक मिनिटानंतर बरोबर बेल वाजवायची. तेव्हा ठीक आहे असं तो म्हणतो आणि मग तेथून जातो. Priya म्हणते की मिशन सक्सेसफुल व्हायला हवं आता. दुसरीकडे Arjun म्हणतो की मिसेस सायली, तुमचा माझ्यावर आहे ना विश्वास? मग आता ती म्हणते, आहे हो, पण प्रियावर नाही आहे. पुरुषांना जाळ्यात ओढण्यासाठी ती काहीही करते. Arjun म्हणतो, प्रियाने कितीही पुरुषांना जाळ्यात ओढू देत, पण मी नाही तिच्या जाळ्यात अडकणार, समजलं? त्यावेळी आता सायली म्हणते, ऐका, मला एक एक तासाने फोन करत जा. Arjun म्हणतो, एक एक तासाने? ती म्हणते, दोन दोन तासाने. Arjun म्हणतो, तिला समजलं तर? मग आता ती म्हणते, निदान मेसेज तरी एक एक तासाने करत जा. तो म्हणतो, हो ठीक आहे. मग आता पुढे सायली त्याला इन्स्ट्रक्शन देऊ लागते, तिने जर काही खायला दिलं तर अजिबात खायचं नाही आणि गर्दीच्या ठिकाणी गप्पा मारत बसायचं, अजिबात एकांत ठिकाणी जायचं नाही, कारण ती मुलगी कशी आहे ना मला चांगलंच माहिती आहे. Arjun म्हणतो, ठीक आहे, मी आपला गाडीतच बसेन, गाडीतून हात बाहेर काढणार नाही आणि खाली मान घालून बसेन, टेन्शन घेऊ नका अजिबात. सायली म्हणते, मस्करी करताय का? मग आता Arjun म्हणतो, तुमचा आहे ना माझ्यावर विश्वास? तेव्हा सायली म्हणते, तसं नाही हो, माझा आहे तुमच्यावर विश्वास, पण Priya तशी मुलगी नाही आहे ना, म्हणून मी एवढं बोलते तुम्हाला. Arjun तिला आता रिलॅक्स राहायला सांगतो. दुसरीकडे Priya आता मनातल्या मनात विचार करत असते की एका मिनिटाच्या आत किल्लेदार इकडे यायला हवा, आता काय करावं बरं, असं म्हणून ती म्हणते, बाबा खाली येता का जरा? मग आता रविराज लगेच खाली येतो. तेव्हा काय झालं असं तो विचारतो. मग आता Priya म्हणते, बाबा ऐका ना, अहो मी आलं घालून चहा करणार आहे, तुम्ही घेणार का थोडा? मग आता तो म्हणतो, मुलगी चहा बनवतीये आणि मी घेणार नाही असं कधी होईल का? बनव पण थोडाच घेईला. तेव्हा ठीक आहे असं Priya म्हणते. मग आता रविराज हा तेथे बसतो. तेवढ्यातच आता पुन्हा दाराची बेल वाजते. Priya धावतच दाराकडे जाते आणि म्हणते, बाबा मी बघते हा. तेव्हा आता तो कुरिअरवाला मगाशी आलेला असतो तोच तेथे येतो. हे कोणाचं कुरिअर आहे असं ती विचारते. तेव्हा तो म्हणतो, tanvee किल्लेदार. मग आता मीच tanvee किल्लेदार आहे असं आता Priya म्हणते. तेव्हा तो म्हणतो, मगाशी मी गेटजवळ थांबलो आणि एका मिनिटानंतर पुन्हा आलो. Priya म्हणते, हो मी तुम्हाला त्याचे 5 स्टार देईल हा, असं म्हणून ती आता दार बंद करून घेते. तर तो कुरिअरवाला तेथून जातो. त्यावेळी आता Priya त्या कार्डकडे पाहतच राहते. इकडे Arjun हा सायलीला जरा रिलॅक्समध्ये बसायला सांगतो आणि म्हणतो, हे पहा मिसेस सायली, अहो तुमच्यासाठी ही केस जेवढी महत्त्वाची आहे ना तेवढी माझ्यासाठी पण आहे आणि आपला हा प्लॅन नक्की सक्सेसफुल होणार मला माहीत आहे. त्यावेळी सायली म्हणते, आणि नाही झाला तर? Arjun म्हणतो, नाही झाला तर नाही होऊ देत ना, या निमित्ताने tanvee आणि माझी फ्रेंडशिप पक्की होईल आणि कधी ना कधी ती आपल्याला खरं सत्य सांगेलच नक्की काय आहे ते. तुमचा विश्वास आहे ना माझ्यावर? मग आता सायली म्हणते, हो आहे आणि याचा नक्कीच आपल्याला फायदा होईल. पण तो लगेच आता आवरायला घेतो आणि म्हणतो, पहिल्याच दिवशी उगीच तन्वीला वाट पाहायला आपण लावायची नाही. तेव्हा सायली आता त्याच्याकडे पाहतच राहते. दुसरीकडे रविराज विचारतो, कसलं कुरिअर आहे गं? ती लगेच ते उघडून पाहते तर त्यामध्ये गारमेंट एक्झिबिशन अलिबागला असतं याचं इन्व्हिटेशन असतं. ती त्याबद्दल रविराजला सगळं काही सांगते. मी त्या एक्झिबिशनला अजिबात जाणार नाही असं ती म्हणते. रविराज आता तिच्याकडून ते इन्व्हिटेशन कार्ड घेतो आणि वाचतो. म्हणतो की खूप मोठं एक्झिबिशन आहे गं, पण मला एक कळत नाही, आजच हे इन्व्हिटेशन कार्ड कसं आलं असेल, कारण यावर तर आजचीच डेट आहे ना. मग आता ती म्हणते, बाबा अहो हे फक्त फॉर्मल इन्व्हिटेशन आहे, या अगोदरच आम्हाला कॉलेजने सांगितलं होतं, परंतु मी सुभेदारांच्या घरी जाऊन जे काही केलं त्यामुळे मला वाटलं की तुम्ही पाठवणार नाही म्हणून मी तुम्हाला काहीच बोलले नाही. त्यावेळी आता रविराज म्हणतो, बाळा त्या दिवशी मी तुला मैत्रिणींबरोबर डिनरसाठी सुद्धा पाठवलं होतं, तू गेली होतीस की नाही? मग मी तुझ्या कॉलेजचं नुकसान कसं होऊ देईल? त्यांनी एवढं इन्व्हिटेशन पाठवले म्हटल्यावर तू जा, मी तुला सोडायला येऊ का? ती म्हणते, नाही, मैत्रिणी आहेत बाबा माझ्याबरोबर. असं म्हणून Priya चा हा प्लॅन सक्सेस होतो. दुसरीकडे Arjun आता ब्लॅक रंगाचा ब्लेझर घालतो, तेव्हा सायली आता त्याच्याकडे एकटक पाहतच राहते, म्हणते की बापरे, या ड्रेसमध्ये सर किती रुबाबदार दिसत आहेत, कोणतीही मुलगी लगेच यांच्यावर भाळेल. तो विचारतो, हा ब्लेझर कसा दिसतोय? सायली म्हणते, अजिबात खास नाही दिसत. असं म्हणून ती आता ग्रे रंगाचा ब्लेझर त्याला देते आणि म्हणते, हा घाला, हा छान दिसेल. तो म्हणतो, नाही हो, हा जो मी घातलाय ना तोच छान दिसतोय, कसं tanvee पण लगेच इम्प्रेस होईल. मग आता सायली रागातच म्हणते, मी म्हणते ना हा घाला म्हणून. Arjun म्हणतो, हो हो ठीक आहे, एवढं का ओरडताय? मग आता Arjun लगेच तो चेंज करून येतो. सायली म्हणते, तुम्हाला तुमच्या कामगिरीसाठी खूप शुभेच्छा सर. तेव्हा Arjun thank you असं म्हणतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली आता काळजीनेच अर्जुनला म्हणते, सर मला एक एक तासाने मेसेज करत जा आणि काळजी घ्या हां. तेव्हा Arjun ओके मॅम असं म्हणतो. त्यानंतर आता सायलीची फुले घेऊन Priya ही अर्जुनच्या गाडीत बसते, तेव्हा त्याला खूप शिंका येऊ लागतात. तो म्हणतो, अगोदर ही फुलं बाहेर फेकून दे. तेव्हा ती म्हणते, अरे एवढा हायपर का होतो? मग आता तो म्हणतो, तुला कळत नाही का, लहानपणीचं काही आठवत नाही का तुला? अगं लहानपणीसुद्धा तू सायलीची फुले सारखी माझ्यासमोर घेऊन यायची आणि मला शिंका यायच्या. तेव्हा Priya म्हणते, बापरे मी खूप माती खाल्ली आहे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.